रवी बापूने त्यांना काय शिकवलं, किती केलं काय माहिती. निदान तरडोबाची वाडी तरी सांगायला पाहिजे होतं. मग असा माणूस निवडून आला तर किती नुकसान होतं आपण हे केलं पाच वर्ष. पण आम्ही जागरूक आहे. मी जरी खासदार नव्हतो, ते महाशय खासदार होते, सगळ्या लोकांचा कामाचा लोड माझ्यावरच असायचा. हे आपले मस्तपैकी शूटिंग करत बसायचे आणि कोणाचा ट्रान्सफर झाला ना ते लोक माझ्याकडे यायचे. कोणाकडे तहसीलदाराचं काम असेल ना ते लोक माझ्याकडे यायचे, मजा करायला हा तिकडे. मग हा सगळा विचार करून आपल्याला विचार करावा लागेल की उद्या ही केंद्राची केंद्र सरकार निवडायचं, केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला काम आणायचं. नरेंद्र मोदीजींचा आपण विचार करा, काम चालू झालंय की बाकी बऱ्याचशा योजना आहेत, पण मला जे सांगायचं की ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोळा हजार तीनशे नऊ लोकांना, तरुणांना रोजगाराच्या संदर्भात ऑपरेटिव्ह अप्रेंटिसशिप कोर्स करून दिलेला आहे. उजाला योजना आहे, तेरा लाख एकोणीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एल ई डी डिस्ट्रीब्यूट केले. ह्या सगळ्या केंद्र सरकारच्या योजना आहेत. मला सांगा, हे करण्यासाठी आम्हाला आमच्या पक्ष कार्यालयातून, मग बी जे पी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या सरकारच्या <coughs> माध्यमातून मागणी केली गेली आणि त्या योजना मंजूर झाल्या. आता हे जर बाहेर कुठं फुटलं तर कोल्ह्यात त्याच्यावर सांगेल की मीच केले. सांगण्याचा उद्देश आहे की ही कामं करण्यासाठी आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार निवडून द्यायचा आहे. आता हे गावात प्रसार करायची गरज नाही, फक्त एवढं सांगतो मी आपल्या बाबूरावजींना पुन्हा एकदा विनम्र श्रद्धांजली किंवा अभिवादन करताना आपण सगळ्यांनी या गावातून शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. ते मला झालं.
विश्वास ठेवून खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. मला एक हात उंच करून सगळ्यांनी हात वर करती करून या ठिकाणी दाखवायचंय. कॅमेरा स्वागा शिवाजी दादा लोकनेते आमदार बाबुरावजी पाचरणे साहेबांचा, राहुल दादा पाचरणे साहेबांचा. धन्यवाद. यानंतर आदरणीय शिवाजीराव दादांना विनंती.